मैत्रीण काजल ताई ती जळगावला असते, पण सुट्ट्या लागल्यामुळे आलेली आहे आणि तिने योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. बघा, त्यांचा पाय पण पडला असता, खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. तर बघ
आपण भारतीय नाग हा पकडलेला आहे. हा साप सर्वात विषारी आहे.
आणि बघा, या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचे विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळती जागा बधीर होणे असे. मित्रांनो बघा, आपण साप रेस्क्यू साठी आलेलो आहे. बघू आता साप कोणत्या परिस्थितीमध्ये आपल्याला भेटतो, कोणता साप आहे.
मोकळ्यातच आहे. बेडूक धरेल. हे हे दे, हे दे, हे दे, फोटो काढ ना. हा काय मोकळे आहे तो ओरिजिनल.
पुढे
हा पाय झाला.
तर मित्रांनो बघा, आपण बघू शकता बेडूक गिळतोय.
पुढे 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 पुढे
इंडियन कोब्रा, भारतीय नाग आहे.
पान खाली म्हणे पुढं.
बघा, खूप मोठी साईज आहे बेडकाची.
हो पाय याच्यात पाय ना, थोडं दिसतो का ना मोबाईल मध्ये पाय ना, पाय तो आला पाय
मला दिसत नाही. आयला किती निबर धडक आहे रे.
हा बाहेर आला पाय ना. हो तिला पाय बाहेर आला. पाहिलं का तुम्ही?
काय खायला तिने?
बेडूक झाला रे.
काजल बोल थोडं थोडं.
भगवान
नाही म्हटलं का आपल्या का नाही नाही काही का असे टाकेले.
करून गेले आता तो काय हा तो त्याचा भक्ष्य आहे, तो करणारच आहे.
बघा मित्रांनो, आपण इथे नाग पकडायला आलेले आहेत. तो बेडूक खात आहे.
हा आलाय तो फिरत फिरत दिवाळी
ना दोन तीन दिवसापासून
दर्या.
काढणार.
संदीप पुढे इकडे ये ना. काय नाही काय करत रे ते, काहीच नाही करत ते. माणसाला काय करत? मारला पण बेडूक मारला त्याने.
नाही वीस किलो पोहोचला, वीस पोहोचला.
हं? घेतो का?
हम्म.
मला घेऊन आलो आता. पैसे गोळा होतील दिवाळीला.
नाही घेणार रे, मोठा आहे का?
का देऊ उतरेल ते? काय रे ती मोठी मग.
एवढं सोडतो का शिकार? सोडून राहिलं का तो?
तर मित्रांनो बघा, आपण खूप वेळ प्रतीक्षा पाहावी लागली, पण अडचणी भाग अडचणीच्या भागामध्ये गेलेला आहे.
बुटातच घुस.
हा बूट बघा, त्याचा निम्मा शरीर बुटामध्ये जाऊन बसलेला आहे. तर बघू आपण त्याला भक्ष्य पण गिळवत नाही म्हणून रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. त्यांनी बघा इथं अडचणीच्या ठिकाणी आलेला आहे. आता याच्यामधून येणार नाही, पण बघा त्याचं शरीरही आहे पाईपामध्ये, बुटामध्ये घुसलेलं आहे. बघा, आपण मागून धक्का लावला तरी निघण्याचा प्रयत्न करत नाही तो, बेडूक पण सोडत नाही.
तरी सोडत नाही, तरी सोडत नाही.
काला सोडलं. आता त्याला प्रेमात काढावं लागेल. पण बिन पाहिजे.
मी नंतर फोन केले तुला.
चला तर थोड्या मोकळ्या वातावरणात घेऊन जाऊ.
मोकळ्यात घे त्याला.
तर मित्रांनो बघा, आपण जो साप बघताय भारतातील अत्यंत विषारी आणि चार विषारी सापांपैकी एक असणार इंडियन स्पेक्टिकल कोब्रा, याला भारतीय नाग असंही म्हटलं जातं. या हा जो नाग आहे पिल्ल न काढता अंड्यांना जन्म देतो. अंड्यातून अडीच ते तीन महिन्यानंतर याचे पिल्ल आपोआप निर्माण होतात. आणि बघा या सापामध्ये न्यूरोटॉक्सिक नावाचं विष असतं. चावल्यानंतर उलट्या, मळमळती जागा बधीर होणे असे बरेच क्रिया घडू शकतात. आज आमची काजलताई, सर्पमैत्रीण काजलताई ती जळगावला असते, पण सुट्ट्या लागल्यामुळे आलेली आहे आणि तिने योग्य प्रकारे रेस्क्यू केलेला आहे. बघा या सापाचा आवडीचं खाद्य हे उंदीर, बेडूक आणि उंदरं बेडका शोधत हा साप खूप लांबून सुद्धा त्यांच्या वासाने येत असतो. आज पण बेडका शोधत आलेला होता. बघा बघता क्षणी ताईंनी पाहिलेला होता. बघा तुम्ही पाहिलेला होता ना? किती वेळापासून पाहिलेला होता?
मी आता मग बाहेर आली ना तेव्हा बघितलं होतं, तेव्हा ते उलट पालट म्हटलं काय इथं खडाडू राहिले म्हणून.
बरोबर, डायरेक्ट घरात समोर आला होता.
हा, उलट पालट झालं होतं ना डायरेक्ट, म्हटलं काय खडाडू राहिला इथं.
पायऱ्यात त्यांचा पाय पण पडला असता. खूप मोठा अनर्थ टळलेला आहे. तर बघा या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा आणि नुकसान न पोचता काजलताई योग्य प्रकारे या बरणीमध्ये पॅक करणार आहे आणि काही वेळा तो निसर्गाच्या दिशेने सोडणार आहे. मित्रांनो, साप हा निसर्गाचा एक घटक असल्यामुळे निसर्गामध्येच त्याचं राहणीमान आहे. पण बघा सध्या हळूहळू निसर्ग कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे वळतायत आणि उंदराच्या बेडकाच्या शोधात आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतात. म्हणून खूप अशी काळजी घ्यावी आणि शक्यतो रात्रीच्या वेळी आपल्या अडचणीमध्ये हात घालताना टॉर्चचा वापर करा, जेणेकरून असे साप निवाऱ्यासाठी किंवा भक्ष्यासाठी पण येऊ शकतात. या सापाला आपण कोणत्याही प्रकारची इजा न होता त्वरित निसर्गामध्ये रिलीज करणार आहे. तत्पूर्वी व्हिडिओ आवडल्यास माझ्या चॅनलला
लाईक करा.
लाईक और सबस्क्राईब करें.
ओके. म्हणजे.
बघा, सर्पमैत्रीण काजलताई यांनी रेस्क्यू केलेला इंडियन कोब्रा भारतीय नाग निसर्गामध्ये सोडण्यासाठी मी एकटाच आलेलो आहे. बघा निसर्गामध्ये सोडण्याचा आनंद काही वेगळाच असतो. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. एक पाऊल प्रगतीकडे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईबर.